दलित समाजाविरोधी पत्रक वाटपामुळे नाशिकमध्ये तणाव निर्माण झाला आहे काळाराम मंदिर परिसराच्या आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य समाजाला या पत्रकाद्वारे ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिरसारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमस्तंभ उभारले आहेत ते तात्काळ काढून टाकावे मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू रामाच्या धर्तीला मलिन करू नये ज असे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे जो कोणी परत निळा झेंडा हातात घेऊन दिसेल त्याला वाईट टाकण्यात येईल सर्व हिं कट्टर हिंदू समाजाने शूद्र जातीसोबत मांग महार चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये त्यांना स्पर्श होऊ देऊ नये जय हिंदू राष्ट्र जय श्रीराम श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण नाशिक शहर अध्यक्ष अशा पद्धतीचे पत्रक पंचवटीतल्या गल्लोगल्ली वाटण्यात आले आहेत त्यामुळे आता पंचवटीतले वातावरण बिघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे हे पत्रक कोणी बनवले कुठे बनवले कशासाठी बनवले पत्रक बनवण्यामागचा हेतू काय हे, का हे सर्व पोलिसांनी शोधायला हवे विशेषतः या पत्रकावर पत्रक बनवणाऱ्याचा मोबाईल नंबर ईमेल आय डी पत्ता संस्थेचे नाव नमूद केले आहे प्रथमेश दादा संदीप चव्हाण हा भिगारी कामगार असून तो या हिंदू युवा वाहिनी संघटनेचा अध्यक्ष नाही असे निदर्शनात आले आहे मग नेमके हे पत्रक कोणी बनवले जाती अराजकता माजवण्याचा डाव कोणी रचला गेला नेमके हे पत्रक बनवणारा कोण की नेत्यांच्या सांगण्यावरून हे पत्रक बनवले गेले आहे नाशिकमध्ये दंगल घडवायची आहे का अशा एक ना अनेक प्रश्नांना उधाण आले आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष प्रकाश लोंडे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अविनाश शिंदे अर्जुन पगारे पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे शशी उनवणे गणेश उनवणे ॲडव्होकेट प्रशांत जाधव मुकेश गांगुर्डे नितीन पगारे राजेश काळे प्रवीण प्रगारे प्रशांत जाधव विजय जिवडे आदी भीमसैनिक उपस्थित होते यावेळी प्रमुख नेत्यांनी बोलताना अधिक माहिती दिली आहे नाशिक स्वयंपाक हीच इच्छा कि आपण जंगली पाहिजे हो आपण तोडफोड केली पाहिजे आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे त्यांचा उद्देश आपल्याला सफल होऊ द्यायचा नाही ज्या हरामखोराने हे प्रकरण केले त्या हरामखोराला अटक करू नये अट्रोसिटी कायदा नव्हे ज्या जे शक्य आहे मग ती टोळी आहे का तो ग्रुप आहे का तुम्हाला मला कोणी पेटवत आहे का निवडणुका झाल्यात तुमच्या माझे माथे भडकावेत आपण दंगली पेटाव तोडफोड करावी आपल्याला अजून आरोपी माहीत नाही आपल्याला अजून निर्णय माहीत नाही मी कार्ड साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे तुम्हाला विनंती करणार आहे तुम्ही जिथे असाल तिथं पहिले इथं या माझ्या माझ्या स्वाभिमानी कार्यकर्ता तुम्हाला विश्वास आहे आपण संविधान निर्माण करण्याच्या बापराच्या अवलाद आहे ते आपला बापाच आपल्याला संविधान आहे आपल्याला त्यांचं ऐकावं लागेल आपल्याला त्यांच्याशी जोपर्यंत आपण त्याचं म्हणणं ऐकत नाही पोलिसांचं त्या अधिकाऱ्यांचं बोलणं ऐकत नाही जोपर्यंत पुढचा निर्णय घेऊ नका कोणीतरी उत्तरे साहेब या पुढे माथे भडकावू नका

योग्य दिशा आपली भरकवणार नाही आपली दिशा भरकावू देऊ नका बेकार साहेब तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार आहे पहिले तुमचं अभिनंदन सांगतो संयम पाळणार आहे बाबासाहेबांची आम्ही सर्व पक्ष संघटना विसरणार आहे प्रकाश लोटे काही पक्ष म्हणून आलेले नाही एक समाजाचा असे केसन गुन्हे त्याला काही मोके असेल आम्ही घाबरत नाही फक्त विनंती आहे आम्ही खूप काही सांगत नाही तुम्हाला कायदा पाळायचा आम्हाला शब्द पाहिजे आम्ही म्हणत नाही पाच दिवस सहा दिवस आज पाच वाजेपर्यंत जर आरोपी त्यांची टोळी जर सापडली नाही साहेब तर आम्हाला घाबरणार नाही कायदा नसेल शांतता ठेवायची असेल ते तणाव निर्माण करायचं नसेल पाच वाजेपर्यंत ती टोळी असेल तर गुन्हेगार जर आणणार नाही तर मात्र जाहीरपणे सांगतो आम्ही कोणाचा ऐकणार नाही आम्ही आमच्या स्वतःच्या परवा दिला घाबरत नाही पण मात्र निश्चितपणे आया बहिणी तुमचं कोणी येईल माथे भडकवेल दगडा फेका याला फोडा अजिबात नाही जोपर्यंत तो, कोण असेल तो कोणत्याही जातीचा असेल कोणत्याही धर्माचा असेल कोणी बादशा असेल त्याला मात्र जर तुम्ही हाय केले तर आम्ही मात्र एकदम निश्चय सांगतो आम्हाला शब्द द्यावा लागेल आम्ही शब्द पाळणार पण पाच वाजेच्या नंतर हे पाच वाजेच्या नंतर एक मिनिट जरी जास्त झाला तर आमचे नाव नोंदून घ्या पहिल्याने घ्या नाव लोक घ्या प्रकाश तोंडेचा दुसरा घ्या प्रशांत चा जाती ओबीसी आहे तिसरा नाव घ्या भुऱ्याचा मराठा आहे चौथं नाव घ्या आमच्या त्या सोळशेचा मात आम्ही जातीबाजी राजकारण करणारे माणसं नाही संविधान आमच्या बापांना दिले पक्ष आमचे वेगळे असतील कदाचित जात आमचे वेगळे असतील कदाचित बाप्रा लक्षात बाबासाहेब आंबेडचा बाप आहे मी बापाण करायला मला या शासनाचा सुदैवानं सांगतो सुदैवान आज मुख्यमंत्र्यांची बैठक आहे बारा वाजता जाणारच आहे आम्ही संयम पाळणारे लोक आहे आमच्या संयमाचा अंत बघू नका आतापर्यंत दुसरी जात असते दुसरा धर्म असता काय अनंत घडला असता सांगितलं नाही परंतु आम्हाला जे लोकांनी कृत्य केलं असं मला खात्री आहे की आमच्यावर डोके भडकावेत आम्ही रस्त्यावर उतराव कोणातरी दगड संग्रह आम्ही एवढे दूध खुळेल हे सर्व लोक आहेत ना खूप समजदार आहे आमच्या तरुणावर केसेस झाले पाहिजे आम्ही बर्बाद झालो पाहिजे आम्हाला जमीन मिळाली पाहिजे आम्हाला नोकऱ्या नको आम्ही तसं करणार नाही आम्ही सत्तेत विसरून जाऊ का आम्ही सत्तेत सहभागी याच्याशी सत्ता कसे बाबासाहेबाच्या पुढे सत्तेला लाटा मारणार चावला औला द्यावी त्यामुळे स्वयंपाव लागेल मी खड साहेब मला आश्वासित करा आम्हाला पटकन पडलेला नाही माझ्या स्वाभिमानी जनतेला संविधान मानणाऱ्या लोकांना जातीला सुद्धा नाही बाबासाहेबांच्या जातीला पण नाही कारण तिथं त्यांनी पिवळा लिहिलंय याचा अर्थ पिवळं म्हणजे सर्व ओबीसी समाज त्यामुळे माझी विनंती आहे की आम्हाला पाच वाजेच्या आत पाच वाजून एक मिनटं जरी झालं ना अनर्थ घडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासनच राहील जर मी योग्य बोलत असेल मत्र पंचवटी येथे घडलेल्या घटनेसंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हॉटेल एक्सप्रेस इन येथे निवेदन देण्यात आले आहे